Raigad जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते बेडीसगाव ते वाघिणीची वाडी रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन. घारे हे आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा बेडीसगाव वाघिणीची वाडी या रस्त्याचे भूमिपूजन होत आहे. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल भाग आहे. येथील आदिवासी बांधव मूल निवासी असून डोंगराळ भागात राहत आहेत. आजही त्यांना रस्ता, वीज, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागत आहे. आदिवासी बांधवांनी सुधाकर घारे यांच्याकडे आपल्या पिण्याच्या पाण्याच्या व्यथा मांडल्या आणि पाण्याच्या समस्यावर तोडगा काढण्याची विनंती केली असता तत्काल संवेदनशीलता दाखवत सुधाकर घारे यांनी स्वखर्चाने वाडीसाठी पाणी पुरवठा व्हावा यासाठी पुढाकार घेतला. तसेच आदिवासी बांधवांनी रस्त्याची मागणी देखील घारे यांच्याकडे केली असता सुधाकर घारे यांच्या हस्ते बेडीसगाव ते वाघिणीची वाडी रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन देखील करण्यात आले असून लवकरच वाघिणीच्या वाडीला चांगला रस्ता मिळेल असे आश्वासन घारे यांनी दिले आहे.